श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 7 कवड्यांची लक्ष्मी प्राप्तीची आपल्याला कोणती मोठी सेवा करायची आहे, महा उपाय करायचा आहे, आपण ते बघणार आहोत. तर आता लवकरच होळीची पौर्णिमा म्हणजेच आपण तिला हुताशनी पौर्णिमा असं म्हणतो. तर आता ती हुताशनी पौर्णिमा येत आहेत. आता पौर्णिमेचा दिवस म्हटला ना की तो आपण माता लक्ष्मीच्या सेवेसाठी समर्पित असतो. म्हणजे आपल्याला कोणतीही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची असेल तर त्याच्यासाठी पौर्णिमेचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी जी काही सेवा करतो ती आपण पौर्णिमेच्या दिवशी करतो. आणि माता लक्ष्मी म्हटली की तिथे कवड्या ह्या आल्याच, कारण की माता लक्ष्मीला कवड्या ह्या खूप जास्त प्रिय आहेत आणि त्याच्यातील पिवळ्या कवड्या ह्या तर माता लक्ष्मीला आकर्षित करतात. आणि आता आपण बघतो की तुळजापूरच्या मंदिरात पण आपण बघतो की खूप साऱ्या बायकांनी म्हणजे कवड्यांच्या माळा घातलेल्या असतात आणि आजकाल तर पुरुषांनी देखील कवड्यांच्या माळा घातलेल्या असतात. तर का बरं? कारण की त्या माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहेत. आणि आपण घरावर देखील कवड्यांचं तोरण लावतो, तर का बरं? त्याच्यामुळे आपल्या घराला नजर दोष लागत नाही आणि माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. तर त्याच्यामुळे कवड्यांचं खूप असं विशेष महत्त्व आहे. तर आता आपण होळीच्या दिवशी जी पौर्णिमा येणार आहे तर ती होळीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत आहे. म्हणजे आपण जो हा उपाय करणार आहोत तर आपण होळीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी 12च्या आतमध्ये हा उपाय आपण करू शकतो. तर आता आपण बघू की हा उपाय काय आहे. तर आता हे बघा, तुम्हाला ह्या अशा पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे तुम्हाला. हे बघा, हे बघा, अशी अशी पिवळी कवडी मिळते. तर ही कवडी तुम्हाला कोणत्याही म्हणजे पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला ह्या कवड्या मिळून जातील. तर तुम्ही काय करायचं, ह्या अशा 7 कवड्या घेऊन यायच्या आणि ह्या कवड्या ह्या पिवळ्याच असल्या पाहिजे, याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं. आपल्याला म्हणजे पांढऱ्या कवड्या नको आहेत, आपल्याला पिवळ्याच कवड्या पाहिजे. आणि तुम्हाला ह्या म्हणजे जवळ केंद्र असेल तर तुम्हाला ह्या केंद्रात पण मिळतील आणि समजा केंद्र नसेल तर जिथे पूजा सामान किंवा पूजेचं साहित्य मिळतं अशा दुकानांमध्ये तुम्हाला ह्या कवड्या मिळून जातील. आता जर तुम्हाला समजा कवड्या मिळाल्याच नाही, म्हणजे आता काहीच पर्याय नाही, तर तुम्हाला पिवळ्या कवड्या ह्या मिळाल्याच नाही, तर तुम्ही काय करायचं, म्हणजे खरं तर पाहिजे पिवळ्याच कवड्या, पण आता नाहीच मिळालं तर दिवस तर म्हणजे एवढा मोठा दिवस तर वाया घालून चालणार नाही. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा तर करायचीच आहे. तर आता याला आपण पर्याय बघूया. आता काय करायचं, तुम्ही तुमच्याकडे केशर असेल ना तर ते केशरच्या आहे ना 2 काड्या घ्यायच्या, तर त्या थोडंसं पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये त्या केशरच्या काड्या भिजवायच्या आणि त्या काड्या भिजल्यानंतर एकदम थोडीशी त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि म्हणजे त्या केशरच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकायची, त्याची पेस्ट बनवायची. आणि तुमच्याकडे ज्या पांढऱ्या कवड्या असतील ना तर त्या पांढऱ्या कवड्या काय करायचं तुम्ही त्याच्यामध्ये चोळून घ्यायच्या, म्हणजे त्या पांढऱ्या कवड्या ह्या पिवळ्या होतील. म्हणजे हा पर्यायी मार्ग आहे हा, तुम्हाला खरं तर पिवळ्याच कवड्या पाहिजे, पण आता नाहीच मिळाल्या तर तुम्ही हा उपाय करायचा, कारण की म्हणजे काही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. तर आपल्याला हा दिवस काय वाया जाऊ द्यायचा नाही आणि खरंच हा खूप प्रभावी उपाय आहे. आणि होळीची पौर्णिमा ही खूप मोठी पौर्णिमा असते आणि आपण म्हणजे हा जो उपाय आहे ना हा लक्ष्मी प्राप्तीचा, तर आपण हा एक तर नवरात्रामध्ये, दिवाळीला आणि दुसरं म्हणजे होळीची पौर्णिमा, तर अशा ठराविक दिवसांनाच आपण हा उपाय करू शकतो. त्याच्यामुळे हा दिवस वाया जाऊ द्यायचा नाही. तर आता आपण उपाय बघूया. तर आता हा उपाय करण्याच्या आधी तुम्ही काय करायचं, जेव्हा तुम्ही देवाऱ्यासमोर बसाल तर तेव्हा तुम्ही धूप दीप हा देवासमोर लावून घ्यायचा. आता सगळ्यात महत्त्वाचं काय की तुमच्या हातामध्ये एक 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 किंवा दोन दोन तरी काचेच्या बांगड्या हव्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्याला हळदी कुंकू हवं, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतोय तर त्याच्यामध्ये आपल्या डोक्याला कुंकू आणि हातामध्ये बांगड्या ह्या हव्याच आहेत. तर आता हे झालं, तर आता आपण सेवेला सुरुवात करूया. आता हे बघा, आता तुम्ही काय करायचं, ह्या ज्या कवड्या आहे ना तर त्या तुम्ही उजव्या हातामध्ये घ्यायच्या. आता उजव्या हातामध्ये ह्या 7 कवड्या पाहिजे आपल्याला, 7 कवड्या घ्यायच्या तुम्ही आणि त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. आता ह्या कवड्या घेतल्यानंतर, उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला आता सेवा काय करायची, तर आता आपल्याला 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आता हे बघा की म्हणजे ज्यांना वाचता येत नाही किंवा स्पीड खूपच कमी आहे तर तुम्ही एक वेळेस किंवा 3 वेळेस म्हटलं तरी चालेल. पण आता ज्या लोकांचं पाठ आहे ना, आणि काही खूप वेळ नाही लागत की हार्डली हार्ड 20-25 मिनटं, खूप झालं तर अर्धा तास. ज्यांचं पाठ झालेलं आहे ना तर त्यांना खूप झालं तर अर्धा तास लागेल 16 वेळेस श्री सुक्तम म्हणायला. म्हणजे तुम्ही शक्यतो 16 वेळेसच म्हणण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, आता आपलं 16 वेळेस श्री सुक्तम झालं. त्याच्यानंतर आता तुम्ही काय करायचं, 16 वेळेस नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, तर हा मंत्र तुम्ही 16 वेळेस म्हणायचा. आपल्या ह्या कवड्या उजव्या हातातच असतात. त्याच्यानंतर 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, तर हा मंत्र तुम्ही 16 वेळेस म्हणायचा. त्याच्यानंतर काय, विष्णू गायत्री मंत्र म्हणजे काय, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, तर तुम्ही आता हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. तर आता हा कुबेर मंत्र थोडासा मोठा आहे, तर तुम्ही म्हणजे तो तुम्हाला म्हणता आला तर तुम्ही नक्की तोच म्हणा, आणि नाही म्हणता आला तर ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, तर तुम्ही हा म्हणजे असं म्हटले तरी पण चालेल. तर तुम्ही काय करायचं आता 16 वेळेस या 16 वेळेस ह्या पूर्ण सेवा करून घ्यायच्या. आता ह्या सेवा केल्यानंतर आपण काय करायचं आहे, ह्या ज्या कवड्या आहे ना तर त्या आपल्याला ह्या कवड्यांची आपल्याला पोटली बनवायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं की एक पिवळं वस्त्र घ्यायचं, नवीन वस्त्र घ्या शक्यतो, तर पिवळ्या कलरचं तुम्हाला एक वस्त्र घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्या कवड्यांची आपल्याला एक पोटली बनवायची आहे. या 7 कवड्यांची आपल्याला पोटली बनवायची आहे. आणि हो, आता समजा हा उपाय तुम्ही आधीही केला असेल ना, याच्या आधीचा तुमचा हा उपाय जर असेल ना तर तुम्ही नवीन कवड्या घ्यायच्या नाही, तर तुम्ही हीच पोटली आपण खोलायची आणि त्याच्यानंतर आपण ह्याच कवड्यांवर सेवा करायची. तर आता ही जी पोटली बनली ना आपली, तर आपण आता ही पोटली आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवायची. देव्हाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर आपण दररोज देवपूजा झाल्यानंतर हिला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवायचा. आता आपण हे दररोज करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे एक दिवस तर पूर्ण ही देवाऱ्यातच ठेवायची. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची असेल तरी पण चालेल, किंवा मग तुम्ही ही दररोज देवाऱ्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. ठीक आहे, आता आपण ही पोटली बनवली ना तर त्याच्यानंतर काय करायचं आपण की माता लक्ष्मीला आपण प्रार्थना करायची. त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माता लक्ष्मी की तू अखंड आमच्या घरामध्ये वास कर आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे का तू स्थिर राहा आमच्या घरामध्ये. म्हणजे आमच्या घरामध्ये जेवढी लक्ष्मी येते तर ती स्थिर राहू दे, म्हणजे जी लक्ष्मी जेवढी आहे ना तिच्यामध्ये कमी नको होऊ देऊ. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की कसं असतं <coughs> म्हणजे आता तुम्ही खूप पैसे कमवत असाल, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचा मार्ग खूप आहे, म्हणजे तुमचे भरपूर प्रमाणामध्ये पैसे येतात, परंतु ते कळतच नाही की कसे पैसे जातात. म्हणजे आपण खूप वेळेस बघतो की म्हणजे घरात पैसा येतो कुठे नाही तर अचानक कोणीतरी आजारी पडतं, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम्स होता, म्हणजे काहीतरी नुकसान होतं, तर याच्यामध्ये पैसे निघून जातात. म्हणजे आपल्याला महिना संपला की आपण म्हणतो अरे बापरे पैसे कुठे गेले. म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो की लक्ष्मी स्थिर न राहणं. कारण की लक्ष्मी ही खूप चंचल आहे. म्हणजे लक्ष्मी आपण म्हणतो ना की जी येते ना तर ती तिच्या 10 पटीने पटकन बाहेर जाते. काय ही गोष्ट खूप महत्त्वाची. त्याच्यामुळे आपण जेव्हा लक्ष्मी मातेला प्रार्थना करतो ना तर असं नाही म्हणायचं की खूप जास्त पैसा आमच्या घरात येऊ दे किंवा खूप जास्त लक्ष्मी आमच्या घरात येऊ दे, असं नाही. का जी लक्ष्मी आमच्या घरात येते ना की ती लक्ष्मी स्थिर राहू दे. माझ्या घरातली लक्ष्मी ही स्थिर राहू दे, तिच्यामध्ये कमी म्हणजे ती कमी नको पडू देऊ. आपण सगळ्यात महत्त्वाची प्रार्थना हीच आहे, माता लक्ष्मीजवळ आपण हीच प्रार्थना करायची असते. तर हे बघा, आता तुम्ही म्हणाल की ही खूप जास्त सेवा आहे. आता खूप जास्त सेवा आहे तर आपली इच्छा पण मोठी आहे ना.
म्हणजे कसं असतं की लक्ष्मी काय सोपी आहे का, की आपण ज्याला म्हणतो ना की लक्ष्मी घरात आणणं हे काय सोपं काम आहे का? नाही काम आहे ना, सोपं नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं म्हणजे तुम्ही लवकर आवरा, एक दिवस थोडंसं लवकर उठा, त्याच्यानंतर 1 तासाचा तुम्ही वेळ काढा आणि तुम्ही ही सेवा करा. आणि ही सेवा खरंच खूप प्रभावशाली सेवा आहे, त्याच्यामुळे खरंच ही सेवा चुकवू नका तुम्ही. प्रत्येकजण करा, मी पण ही सेवा करणार आहे, तुम्ही पण ही सेवा करा. आता हे बघा, जो आपला नित्यसेवेचा ग्रंथ असतो ना, हे बघा आपला हा जो नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे ना, तर आता तुम्हाला जे सगळे मंत्रस्तोत्र सांगितले ना, तर ते तुम्हाला सगळे याच्यामध्ये मिळून जातील. हे बघा श्री सुक्तम, आता हे श्री सुक्तम किती 119 पानावर श्री सुक्तम वेळ लागेल, तर तुम्ही शक्यतो 16 वेळेसच म्हणण्याचा प्रयत्न करा, पण तुम्हाला नाही शक्य झालं तर कमीत कमी 3 वेळेस तरी तुम्ही हे श्री सुक्तम म्हणा, कारण की हे लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही हे स्किप करू नका. आणि त्याच्यानंतर आता हे बघा, जे बाकीचे मंत्र होते ना आपले, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याच्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याच्यानंतर कुबेर मंत्र, हे जे मंत्र आहे ना तुमचे, आता हे मंत्र आपल्याला आपल्या नित्यसेवेच्याच ग्रंथामध्ये 34 नंबरच्या पानावर आहे. शक्यतो मी पण आहे ना तुम्हाला म्हणजे शेवटी ना मी तुम्हाला शेवटी हे सगळे मंत्र मी लिहून देते तुम्हाला स्क्रीनवर, म्हणजे तुम्हाला कसं आहे की प्रॉब्लेम येणार नाही. मी तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तरी तुम्हाला सोपं पडेल. मी तुम्हाला आहे ना हे मंत्र शेवटी स्क्रीनवर लिहून देते. श्री सुक्तम तर काय शक्य नाही लिहून देणं, हे तुम्ही म्हणजे तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुम्हाला हे मिळून जाईल. हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी मी तर नक्की ही सेवा करणार आहे 7 कवड्यांची, आणि ही खूप महत्त्वाची आहे. मी आशा करते की तुम्ही सगळेजण देखील ही सेवा कराल, कारण की हा दिवस काय म्हणजे असा पुन्हा पुन्हा येत नाही, हा एक दिवस यायला परत वर्ष लागतं, तर त्याच्यामुळे ही सेवा कोणीही चुकवायची नाही. तर आता आपण झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.